आज 4 जानेवारी हा दिवस जगभरात जागतिक braille lipi दिवस म्हणून साजरा केला जातो. braille lipi म्हणजे अंध व्यक्तींना ज्या लिपीद्वारे वाचन करणं शक्य होतं ती लिपी. या braille लिपीचा शोध हा जगभरातील अंध व्यक्तींसाठी खूप मोठं वरदान ठरला. या लिपीचा शोध कसा लागला, तो कोणी लावला आणि ही लिपी नेमकी आहे तरी कशी, जाणून घेऊया व्हिडिओतून. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेरावर आहेत रिद्धेश कदम. फ्रान्समधील Louis Braille यांनी या लिपीचा शोध लावला. पॅरिस जवळील कुपरवे येथे त्यांचा जन्म झाला होता. Louis Braille काही जन्मताच अंध नव्हते. ते 3 वर्षाचे असताना त्यांच्या वडिलांच्या वर्कशॉपमध्ये खेळत होते. त्या वर्कशॉपमध्ये तीक्ष्ण हत्यार लागून त्यांच्या डोळ्याला दुखापत झाली आणि त्यावेळी त्यांना अंधत्व आलं. त्या अपघातात त्यांची संपूर्ण दृष्टी गेली. अंधत्व आल्यानंतरही Louis Braille यांनी शिक्षणाची वाट सोडली नाही. शिक्षकांनी शिकवलेलं ज्ञान केवळ श्रवण करून व त्यावर सतत चिंतन करून त्यांनी इतर मुलांबरोबरच आपलं शिक्षण पूर्ण केलं. एवढंच काय तर ते प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण सुद्धा होत असत. त्यांची शिक्षणातली प्रगती पाहून त्यांना शिष्यवृत्ती सुद्धा मिळाली होती. शिष्यवृत्ती मिळाल्यानंतर 1819 मध्ये पॅरिसमधील National Institute of the Blind Children या संस्थेत ते उच्च शिक्षणासाठी दाखल झाले. 1826 मध्ये त्या संस्थेत ते अध्यापक म्हणून रुजू झाले. Louis Braille यांनी त्यांची दृष्टी गमावली होती, पण जिद्द नाही. त्यांनी संगीतामध्ये विशेष प्रावीण्य संपादन केलं होतं. ते स्वतः पियानो, ऑर्गन व चेलो ही वाद्य वाजवायचे. Louis Braille हे स्वतः अंध असल्याने अंध व्यक्तींमध्ये स्पर्शज्ञान तीव्र असते याची त्यांना जाणीव होती. त्या काळी फ्रेंच लष्करातील अधिकारी कॅप्टन चार्ल्स बार्बर यांनी सीमेवर गुप्त पद्धतीने संदेशवहन करण्यासाठी एक वेगळी लेखन पद्धती तयार केली होती. त्या पद्धतीमध्ये रेषा व ठिपके यांच्या मदतीने लेखन केलं जायचं. कुठलाही शब्द स्पेलिंग शिवाय लिहिणं त्या पद्धतीत शक्य होतं. Louis Braille यांना त्या लेखन पद्धतीविषयी कुतूहल वाटलं. त्यांनी त्या पद्धतीचा स्वतः अभ्यास केला व त्यातून त्यांनी स्वतःची लिपी तयार केली. हीच लिपी पुढे braille lipi म्हणून ओळखली जाऊ लागली. जगभरातील अंध व्यक्तींसाठी ही लिपी एक वरदान ठरली. युनेस्कोने 1848 साली जागतिक ब्रेल संकेतांचा समन्वय केला. प्रत्येक देशात अस्तित्वात असणाऱ्या भाषांनुसार braille लिपीमध्ये काही बदल आढळतात. आपल्या देशानेही या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली आहे. भारतातील 14 प्रमुख भाषांसाठी एक समन्वित braille lipi तयार करण्यात आली आहे. रोमन braille लिपीवरून भारतीय braille lipi तयार करण्याचं श्रेय अंध कल्याण संघाचे ज्येष्ठ कार्यकर्ते अल्पाईवाला यांना दिलं जातं. braille lipi ही ठिपक्यांच्या सहाय्याने वाचली जाणारी लिपी आहे. या लिपीमध्ये विशिष्ट पद्धतीने ठिपक्यांची रचना करून कोणतीही भाषा तयार केली जाते. अंध व्यक्तींना त्या ठिपक्यांची रचना समजून घेऊन braille लिपीच्या मदतीने वाचन करणं शक्य होतं. Braille लुई यांनी तयार केलेली braille lipi नंतरच्या काळात खूप बदलली, पण तिचा पाया रचण्याचं श्रेय मात्र Louis Braille यांनाच दिलं जातं. या braille लिपीमुळे दृष्टीहीन लोकांना लिहिण्यास, वाचण्यास व शिक्षण घेण्यास खूप मदत झाली. braille lipi म्हणजे त्यांच्यासाठी एक प्रकारचं वरदानच आहे. त्यामुळे या लिपीचे जनक Louis Braille यांचा जन्मदिवस जागतिक braille lipi दिवस म्हणून साजरा केला जातो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा.